अध्याय तिसरा. श्री दत्त. गुरु म्हणे शिष्या परिस, सती प्रश्न ऐकोनी सुरस. अनुसूया पाहुनी देवास, म्हणे सतीस ते देवा. हे देव आले तव सदनी, सूर्योदय व्हावा म्हणूनी. हेच मागती विनवणी, मीही मनी तेची आणि. सूर्य न दिसता कालोच्छेद, कालोच्छेदे कर्मोच्छेद, कर्मोच्छेदे लोकोच्छेद, होई स्वच्छंद सत्वर. तेव्हा साध्वी किमर्थ, करावा असा हा अनर्थ. आग्रह करू नको व्यर्थ, गेलिया परार्थ देहही. सती म्हणे अनुसूये एक, काय सांगसी हा विवेक. जेणे मजला घडेल शोक, महादुःख ओढवेल. मांडव्य शाप दारुण, पती केवळ माझा प्राण. सूर्योदये पावेल मरण, हे तो कठीण नेणसी की. अनुसूया म्हणे गे सती, जरी मरे तुझा पती, तत्क्षणी वाचवीन सुमती. नको खंती करू त्याची, तुझा पती निशंक, निरोगी होऊनी उठेल एक. मनी आणू नको दुःख, देते भाकती वाचे. असे अनुसूयेचे वचन, तिने ते अंगीकारुनी. तथास्तु ऐसे म्हणूनी, केले नमनादित्या. जय सूर्या तू तेजोराशी, समर्थ असोनी मर्यादेशी. न टाळसी तू पाळसी, मद्वाक्यासी विश्वकर्त्या. माझे वाक्य म्या घेतले परत, त्वा शीघ्र व्हावे उदित. असे तिने वदता त्वरित, आदित्य उदित जाहला. जिच्या वचने झाला लीन, तिच्या वचने तोची तपन. तत्काळ उदया पावून, हे त्रिभुवन सुखी करी. चिरकाल प्रवास करुनी, निजपती येता देखोन. करी वदन सुप्रसन्न, कमळिणी प्रसन्न तेवी होती. सूर्य उदित होऊन, तत्काळ करी कृत्ये दोन. निःशेष अंधकार हरण, विप्रप्राण शोषणही. सतीचे म्लान मुख देखून, अनुसूया वदे प्रौढ वचन. नको भिऊ हो सावधान, माझे वचन आठवूनी. जरी मी अनन्य भक्तीने, देह झिजविला पती सेवेने. जरी काया वाचा वाचे मने, धर्माने सेविला निजपती. पतीहुनी परदैवत, दुसरे स्वप्नीही नेणत. साध्वी धर्म संतत, जरी यथार्थ घडला, त्या धर्माच्या लेशे करून. ब्राह्मणा मिळो पुनर्जीवन, निरोगपणे उठोन. वाचो हा शतवर्षे, कोठेही याचे मन गेले असेल निघून. त्याचे हो आवर्तन, देई जीवन असुनी ते. ऐसे बोलता अनुसूया, विप्र सजीव होऊनिया बैसला स्वय उठोनिया. त्याची भार्या हर्षली. बाह्यांत भाव पालटला. विप्र तो देवसा भासला. आनंद झाला सर्वांना. पुष्पे वर्षती सुरवर. सर्व देव वंदन करती. अप्सरा हर्षे नाचती. गंधर्व तेही प्रेमे गाती. करीती ख्याती अनुसूयेची. जय जय सतीवर्ये वेदगेये त्रिभार्ये. जय निजवृषवीर्ये भर्तृसेवा सुचर्ये. जय जय कृतकार्ये दर्शितत्र तत्सूर्ये. सतत निहतधैर्ये ते नमो मा मातराये. देव म्हणती अनुसूयेसी, त्वा वाचविले विश्वासी. केले अघटित कार्यासी, यश आम्हासी समर्पिले. आम्ही झालो प्रसन्न, तुला देतो वरदान. अनुसूया वदे वंदून काय मागून घेऊ मी. स्वधर्मे मी कृतार्थ आता. जरी तुम्ही वर देता, तरी हेची मागते आता. यावत जीव असो पतियोग, ब्रह्मा विष्णू त्रिनेत्र. हे व्हावे माझे पुत्र. याहून न इच्छी इह परत्र, न जाई अन्यत्र मन माझे. देव म्हणती हे दिले वर, पुत्र होतील विधी हरिहर. करतील जगाचा उद्धार, धरी निर्धार अनुसूये. ऐसा देव वर देती, आज्ञा घेऊनी स्वर्गा जाती. अत्रीसवे अनुसूया सती आश्रमाप्रती पावली. त्या राये मांडव्या जाणुनी, उतरला सुळावरुनी. प्रार्थिला शांतवचनी, तो यमसदनी पातला. यमाप्रती येवोनी तो, म्हणे दिक्पालांशे राजा होतो. राजा जो दंड करितो, करितो दंड दिक्पाल. त्वा का माते सुळावर चढविले बोल सत्वर. यम बोले तू असता कुमार, कंटके पक्षी वेधिला. त्या पापाचा परिपाक, शूलारोहण निशंक. येरू बोले हा अविवेक, लागे पातक पितया ते. धर्मा तुझा हा अधर्म, दासी पोटी घेसी जन्म. मग विदूर झाला यम, तेव्हा अर्यम दंड धरी. असो आता ऐक शिष्या, त्रिमूर्ती देववरा. मानुनिया अनुसूयेच्या उदरी येवोनिया, गर्भरूपे वाढती. ज्यांच्या स्मरणे तुटे फास, त्यांची कैचा गर्भवास. अज असोनी दाविती खास, भक्ताधीनत्व या लोकी. अनुसूये डोहाळे होती, उत्तम ज्ञान बोलेती. ऐसे नवमास लोटती, करी संस्कार अत्रिमुनी.
मार्गशीर्ष पौर्णिमेसी बुधवारी प्रदोष समयासी मृग नक्षत्री शुभ दिवशी अनुसूयेसी पुत्र झाले. तव अत्रिऋषी येऊनी पाहिन म्हणे पुत्रवदन. तो अकस्मात त्रिमूर्ती पाहून विस्मित मन जाहला. माला कमंडलू अधकरी डमरू त्रिशूल मध्यकरी शंखचक्र ऊर्ध्वकरी धरी भक्त कैवारी त्रिमूर्त्यात्मक काषाय वस्त्र परिधान विभूतीचे लेपन मस्तकी जटामंडन वात्सल्य रसायन धाम जे. ते दिव्य रूप पाहून करसंपुट जोडून अनुसूया अत्री वंदून करीती स्तवन सदगद. जय जया परात्परा अजा अव्यया निर्विकारा ज जगत्कारणा जगदाधारा सत्या असंगा उदासीना सावकाश ज्याच्या पोटी परिभ्रमती ब्रह्मांड कोटी तो तू व्यापक आमचे पोटी येसी हे खोटी गोष्ट होय. सृष्टीपूर्वी तू एक सत्य त्रिकालीही न होसी असत्य. प्रळयी निर्भातत्वे सत्य त्ववचन असत्य होय की. निज बिरुदावळी पाळीसी वृंदावन जाळीसी भक्तजना सांभाळीसी आळसी न होसी भक्त काजी. स्वये असोनी स्वतंत्र भावाच्या भुकेने होसी परतंत्र कोण जाणे तुझा मंत्र. भ्रमविसी यंत्रबद्ध विश्व ह्या रूपा आमुचा नंदन म्हणणे हे जगी विडंबन म्हणूनी तू बाल होऊन राहता मन हर्षेल. पुत्रभावे करून तुझे करिता लालन पालन जाईल आमचे मायावरण म्हणून चरण धरियले. मग बोले वनमाळी तुम्ही तप केले कुलाचली तीन स्वरूपी त्यावेळी तुम्हा दर्शन दिधले एकाचे करिता ध्यान. तुम्ही आलेत कोण तीन ऐसे तुम्ही पुसता दिले वचन. आम्ही तीन एकरूप पुढे अतिथी होऊन जैसे मागितले भिक्षादान तैसेच देता नग्न होऊन. अनुसूये पुढे तीन बाळे झाली आमच्या शक्त्या येऊन आम्हा मागती प्रार्थना करून तेव्हा हा पाळणा न व्हावा शून्य म्हणून वरदान मागितले. तसाच वर देऊन शक्तीसह केले गमन निजभक्त देवेगण त्याही वरदान तुम्हा दिले. ते सर्व सत्य करावया पूर्ववरा स्मरावया लोकी भक्तिख्याती व्हावया प्रगट केले त्या दिव्य रूपा.
तुमचा भाव पाहून तुम्हा दिले म्या माझे दान. राहीन तुमच्या स्वाधीन देतो वचन त्रिवार. माझे दर्शन न हो निष्फळ जे गती दे तत्काळ. असे म्हणून तीन बाळ झाला घननीळ विश्वनाटकी. मग अत्री करी स्नान करी जातकर्म विधान. मिळोनिया मुनिजन जय जयकार करीती. पुष्पे वर्षती सुरवर वारा चाले मनोहर. जगी आनंद होय थोर. परात्पर अवतरता वांझवृक्ष झाले सफळ. व्यंधेपोटी आले बाळ पळोनी गेला दुष्काळ. अवतरता मूळपुरुष हा अनुसूया धन्य पतिव्रता. तिन्ही हरिहरांची झाली माता जिचे स्तनपान करता. ये तृप्तता त्रिमूर्तीला बारावे दिनी अत्रिमुनी नामकर्म करोनी. अन्वर्थक नामे तिन्ही तयांची ठेविली प्रेमाने. ज्याने केले स्वात्मज्ञान त्याचे दत्त हे अभिधान. सर्वा देई आल्हादन म्हणून चंद्राभिधान. ब्रह्मांशा दुर्वासा नाम रुद्रांशादे. मग अनुसूयानंदे पाळणा बांधुनी स्वच्छंदे. बाळा निजवूनी गातसे पाळणा जो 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 रे परात्परा भजकांच्या माहेरा. सह्याद्रीवरी जो अत्रिसूत अनुसूया जठरात प्रगटुनी विख्यात हो दत्त तारीन जो निजभक्त. जय जगदुद्धारा उद्धारा भजकांच्या माहेरा जो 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 रे. प्रल्हादा देशी विज्ञान येता अर्जुन शरण. सिद्धी देऊन उद्धरून स्वपदी देशी स्थान. अलर्क यदुतारा योगीवरा भजकांच्या माहेरा जो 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 रे. पाळणा जो जो रे जो जो जय विश्वात्मन परावर भूमन जय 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 भगवन. चार भूत खाणी पाळणा बांधोनी चोवीस तत्वे दृढतर ओनी. गुणसूत्रे माया स्तंभी बांधुनिया कर्मदोरी धरुनी झोके घेसी वाया. चाळाचाळी टाळूनी श्रुतिगीत ऐकूनी घे झोप उन्मनी. स्वानुभवे करुनी पाळणा संपूर्ण. जे सृष्टीस्थिती संहार करीती तयास पाळण्यात निजविसती. स्वकरे पुन्हा पुन्हा झोके देती काय गती भक्तीची हो.
जे त्रैलोक्याचे पालक ज्यांना लागली भूक अनुसूयेपुढे करीती शोक भावाची भूक असी असे. दोघा लावी दोन स्तनी तिसरा रडे आक्रंदोनी तया कृपादृष्ट मातानी थोरवी साजणी अनुसूया. यज्ञयाग जयाला अद्यापि न देती तृप्तीला सती स्तनपाने तयाला ढेकराला तृप्तीचा. ऐहिक जे भोग मिळतो ती भक्तीची फळे न होती जी मिळे सायुज्य गती अवांतर स्थिती जी अवांतर स्थिती ती केवळ. निस्सीम प्रेम म्हणो भक्तीचे फळ तरी लालनादिकांचे काय फळ म्हणो जरी उद्धरील पितृकुळ हेही निष्फळ बोलणे स्वय पिता पितामह झाले बाळ तेथे कैचे पूर्वजकुळ तरी हा केवळ विशाळ ज्याचा खेळ तो जाणो. चंद्र तो करुनी वंदन चंद्रमंडळी राहिला जाऊन औषधीला देई जीवन वाढले संतान येथे ज्याचे. दुर्वांसाही उद्धत स्वच्छंदे जगी धुंडत जे असती दुर्वृत्त करी सद्वृत्त तया ते निघोन जाता दोघे सूत दुःखी झाले अनुसूयेचे चित्त. तेव्हा पुढे येऊनी श्रीदत्त पूर्ववृत्तांत स्मरे म्हणे मग स्मरता वृत्तांत तव ती मूर्ती दिसे दत्त सवेची विश्वरूप दिसत झाली चकित अनुसूया. सवेची बाळ होऊन योगमाया पसरून तिथे मोहित करून अंकी बैसोनी स्तन्य पिये. आप्तकामही असून योगमाया पसरून बालभाव धरून करी क्रीडन कौतुके बोलोनी बोबडे बोल मुग्ध चेष्टा करी केवळ. मुक्या करी जो वाचाळ त्याचा खेळ काय हा. जो वागवी पांगुळा तो खळखळे वेळोवेळा विश्वाधार तो अनुसूयेच्या गळा मिठी घाली लवलाहे ज्या ज्या बाळलीला सकळ दावी मातेसी करून खेळ जमवूनी मुनीचे बाळ. स्वय खेळे त्यासवे. अनुसूया बोलावी भोजनार्थ ने गुंतुनी क्रीडार्थ माता धरावया येत धुडधुड धावती जातसे. माता पाठी लागता योग्या अगम्य तो न ये हाता तिची देखोनी श्रांतता तिच्या हाती ये स्वय. ब्रह्मांडी ज्याचे उदय त्याला धरी कमरेवरी न्हाणुनी बैसविता मंदिरी. मृत्तिका शरीरी माखी दत्त दाखवूनी नाना लीला. हर्ष देई मातरा पितराला. भक्त वशता दावी जगताला. तो एकला असंग आठ वर्षे होता व्रतबंध. अत्री करी विद्याबोध शास्त्र योनी जो निर्बाध. लीला अगाध तयाची. कौपीनादिक टाकून स्मशानी जाऊनी बैसे नग्न. नासाग्रदृष्टी ध्यान निमग्न यत्पद संलग्न होती योगी. पिंगल नाग आणि साध्यदेव रूप पाहता अपूर्व. प्रश्न करीती सगर्व पाहुनी गर्भमूर्ती ते त्याते सदुपदेश करून दिधले योगपूर्वक ज्ञान. त्या दिवसापासून प्रसिद्धी झाली श्रीदत्तांची. दुष्ट शिक्षक शिष्ट पाळक योग मार्ग प्रवर्तक जाणुनी यती मुनिबाळक. विश्वचालक काय करी त्वत्परीक्षार्थ त्यावेळी. श्रीदत्त पुढे अगाध जळी भिऊनी पळती त्या काळी कित्येक मंडळी सत्वर. तो मानुनी खेळ तेथे राहिले कित्येक बाळ. त्यांची परीक्षा करावया केवळ. भलता खेळारंभी. एक नग्न स्त्री घेऊन श्रीदत्त तीरी येऊन स्वयंनग्न होऊन क्रीडा करुनी राहिला. स्वाश्रया जी स्वविषया नारी झाली ती आदिमाया. ती अंकी बैसोनिया वाद्ये वाज वाजवोनिया गातसे. तिथे करवोनिया पान. शक्तीचे उद्दिष्ट घेई आपण. तिला देई वीर चर्वण. बाळ पाहुनी पळाले. तेजियास नाही दोष. म्हणूनी राहील जे शेष त्यावरी करुनी तोष. योग सविशेष सांगितला. ईश्वर करी साहस धर्म व्यतिक्रम खास. तेजियस्त्वामुळे नाही दोष अग्नी निर्दोष ज्यापरी. ऐश्वर सामर्थ्य नसोन मूढ एवढा घेई गुण. तो नष्ट होईन लागता क्षण. कर्म दारुण गती दे. धर्मातीत वागे हर तो गुण घेती पामर. काळकूट जिरवी शंकर मरे पामर त्या शिवता. ईश आणि गुणातीत धर्माधर्म विवर्जित. श्रुती मस्तकी राहतात ते वायुवत निर्दोषी. त्यांची आचरणे प्रायः न घ्यावी. वचने मात्र न टाळावी. दोन्हीशी योग्य ती पाळावी. सांभाळावी धर्मार्ह त्यांची सुचरिते घ्यावी. असी बोले श्रुती बरवी. त्याचे सरीस येन रवी. नर वीर्यहीन कायसा काय सारिखा दिसला तरी. ज्ञानी अज्ञानी यांची.
न हो सरी हे जाणिजे सुज्ञ चतुरी. कुतर्क करी तो मूर्ख. असो असे बीभत्सही पाहून सर्व कष्ट सोसून टिकला कार्तवीर्य अर्जुन योगज्ञान लाभला. इति श्रीदत्तमाहात्म्ये श्री वासुदेवानंदसरस्वतीकृते श्रीदत्तावतारकथनं नाम तृतीयोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.